WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
जाखले, तालुका पन्हाळा येथील घरफोडी प्रकरणाचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एकास अटक केली असून, त्याच्याकडून १४ लाख रुपये किंमतीचे १४० ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सचिन प्रकाश हुजरे (वय ३५, राहणार जाखले) यांच्या घरातील हॉलमध्ये ठेवलेला सोन्याच्या दागिन्यांचा बॉक्स ४ जुलै २०२५ रोजी अज्ञात चोरट्याने लंपास केला होता. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे यांना गोपनीय माहिती मिळाली की, अक्षय शंकर पवार (वय २७, मूळ गाव बोरपाडळे, तालुका पन्हाळा, सध्या राहणार सह्याद्री कॉलनी, अमृतनगर, पारगाव, तालुका हातकणंगले, याचा फिर्यादीच्या घराजवळ वावर होता आणि त्यानेच चोरी केली आहे. पोलिसांनी पारगाव येथे छापा टाकून अक्षय पवारला ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून खालीलप्रमाणे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ३० ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण किंमत ३ लाख रुपये. ११ ग्रॅम वजनाचा सोन्याचा चोकर किंमत 1,10,000 रुपये. २० ग्रॅम वजनाची सोन्याची चेन किंमत २ लाख रुपये. ६० ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण किंमत ६ लाख रुपये. २० ग्रॅम वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहार किंमत २ लाख रुपये. अशी एकूण १४ लाख रुपये किंमतीची १४० ग्रॅम सोन्याची चोरीची मालमत्ता पोलिसांनी हस्तगत केली. आरोपीस जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी कोडोली पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक बी. धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, संजय पडवळ, वसंत पिंगळे, अमित सर्जे, अनिकेत मोरे, सतीश सूर्यवंशी यांच्या पथकाने केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.